नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलला. आज आपण घेणार आहोत क्रियापद या घटकावर आधारित सराव प्रश्नोत्तरे. चला सुरू करूया मित्रांनो आजचा प्रश्न. आपला प्रश्न आहे, क्रियापद हे टिंबटिंब दर्शवते. पर्याय अ विशेषण, पर्याय ब क्रिया किंवा हालचाल, पर्याय क व्यक्तीचे नाव, पर्याय ड वस्तूचे नाव. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब क्रिया किंवा हालचाल. खालीलपैकी कोणते शब्द क्रियापद आहे? पर्याय अ चालणे, पर्याय ब सुंदर, पर्याय क झाड, पर्याय ड लाल. ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय अ चालणे. मी पत्र लिहिले या वाक्यातील क्रियापद कोणते? पर्याय अ मी, पर्याय ब पत्र, पर्याय क लिहिले, पर्याय ड वाक्य. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क लिहिले. खालीलपैकी कोणते वाक्य आहे ज्यात क्रियापद नाही? पर्याय अ रमेश पुस्तक वाचतो, पर्याय ब सूर्य पूर्वेला उगवतो, पर्याय क पाणी थंड आहे, पर्याय ड मी भात खातो. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क पाणी थंड आहे. खूप जोरात वारा वाहत आहे या वाक्यातील क्रियापद कोणते? पर्याय अ खूप, पर्याय ब जोरात, पर्याय क वाहत आहे, पर्याय ड वारा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क वाहत आहे.